गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघा, सकाळी एक्सरसाइज मस्त झालेली आहे आणि आज आहे सॅटर्डे आणि मस्त एक्सरसाइज झाली. आज झुंबा डे होता आमचा आणि अफ्रेश गरम गरम अफ्रेश पिलेले आहे मी आणि तनी झोपलेला आहे इकडे, निमी झोपलेला आहे तिकडे आणि मुलं काही उठायला तयार होत नाहीत. बघा, मी इतक्या छोट्या जागेमध्ये आज एक्सरसाइज केलेली आहे, काय सांगू तुम्हाला. हे घर खूप छोटं आहे, किचन मोठं आहे, हॉल मोठा आहे, बेडरूम पण आहे मोठी बऱ्यापैकी, पण बेडमुळे एवढी जागा जाते ना आणि टेबल पण आहे साईडला. तर होम टूर नक्कीच करणार आहे, किचन टूर करणार आहे. कशा पद्धतीने हे आमचं छोटंसं आणि सुंदर असं घर आहे हे तुम्हाला मी शेअर करणारच आहे. तर बघा, आता वाजलेत सकाळचे आठ आणि आता मस्तपैकी हेल्दी असा ब्रेकफास्ट मी बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते नेमकं मी काय बनवणार आहे.
तर इथे बघा, आता मिक्सरचं जो फूड प्रोसेसरचं जे भांडं असतं ना ते मी काढून घेत आहे. आणि बघा, इथे सर्व्हिस ओट्यावरती पण थोडासा राडा वगैरे पडलेला आहे. आता हे राडा पण मला आवरून घ्यायचा आहे. बघा, किती म्हटलं तरी कामाचा राडा काही माझा संपत नाही आहे. असं वाटतं ना आणखी आठ दिवस तर लागतील मला पूर्ण घर सेट करण्यासाठी. आणि हळदी कुंकाला पण बघा मैत्रिणींना माझ्या इन्व्हाइट करायचं आहे मला, कदाचित मी फ्रायडेला करेन. खूप म्हणजे खूप काम पडलेलं आहे आणि हॉलमध्ये पण थोडंसं आणखी सामान आहे, तर ते कुठे ठेवायचं हेच माझा विचार चाललेला आहे, त्यामुळे थोडंसं गडबड चालू आहे बघा. त्यानंतर हेल्दी आता नाश्ता बनवत आहे. मस्त एक्सरसाइज झाली सकाळी, तुम्हाला मी बोललेच. तर बघा, हे आहे हर्बल लाईफचं मस्तपैकी हेल्दी असा नाश्ता बनवणार आहे. तर बघा, ह्यामध्ये मी घेतलेलं आहे थंड पाणी. तर थंड म्हणजे नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये रात्री पाणी भरायला म्हणजे भरून ठेवायचं विसरले ॲक्च्युली मी, नाहीतर असतंच माझं. ह्यामध्ये दोनशे एम एल मी पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा प्रोटीन पावडर घालत आहे आणि तीन चमचे जे आपलं हर्बल लाईफचा जो शेकचा फ्लेवर आहे ना, तर इथे मी ऑरेंज कलरचा फ्लेवर घेतलेला आहे. तर बरेचसे फ्लेवर ह्यामध्ये अवेलेबल आहेत. जसं आपण आईस्क्रीम लागतं ना, सेम त्याच ह्याने लागतं. तर बघा, मी तुम्हाला म्हटले ना मगाशी की पाणी ठेवायचं विसरले आणि थंड पाण्यामध्ये एकदम चिल्ड पाण्यामध्ये खूप छान प्रकारे हा ब्रेकफास्ट लागतो. त्यामुळे ते बर्फाचे जे आईसचे क्यूब आहेत ना, ते ह्यामध्ये मी घालून टाकलेले आहेत, कारण की मस्तपैकी नाश्ता होईल ना ह्यासाठी. कारण नॉर्मल पाण्यामध्ये करायला गेलं ना एवढा काही हेल्दी असा नाश्ता नाही, हेल्दी बनतो पण खा आपल्याला जास्त पितो ना आपण, त्यास पिलं जात नाही. त्यामुळे मी ते चिल्ड मस्तपैकी बनवून घेत आहे. शक्यतो तरी अशा पद्धतीनेच हा ब्रेकफास्ट बनवला जातो. बघा, खूप हेल्दी असा ब्रेकफास्ट असतो. तर हे मिक्सरच्या मिक्सरमधून आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यामुळे कसं होतं की जे प्रोटीन पावडरचे जे काही गुठळे असतात ना ते होत नाही, त्यामुळे मी मिक्सरलाच फिरवते. बरेच जण शेकरनी वगैरे करतात, पण मला माहीत नाही, मला शेकरनी असं जास्त काही जास्त जमत म्हणजे आवडतच नाही टेस्ट त्याची, त्यामुळे मी मिक्सरनेच फिरवते. आणि हे हा healthy breakfast weight loss, weight gain, तुमचे स्किनचे प्रॉब्लेम, बरेचसे बी पी, शुगर, थायरॉइड असे बरेचसे आपल्याला जे काही प्रॉब्लेम आहेत बघा, पीसीओडीचा वगैरे भरपूर असे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात बघा. आणि खूप म्हणजे खूप फायदेशीर असा ह्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. तर चला आपण मस्तपैकी ग्लासमध्ये ओतून घेऊया हा ब्रेकफास्ट हेल्दी.
जर हा ब्रेकफास्ट हेल्दी कोणाला हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यावर शेअर केलेला आहे की हा हेल्दी ब्रेकफास्ट मी घेते आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल, घ्यायचं असेल तर मी तिथे कॉन्टॅक्ट नंबर पण माझा दिलेला आहे बघा, व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथे व्हॉट्सॲप पण मला करू शकता आणि नाहीतर कॉल केला तरी काही हरकत नाही. आणि जरी व्हॉट्सॲपला मेसेज केला तरी पण मी तुम्हाला जे काय आहे ना सगळं काही डिटेल्समध्ये सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. बऱ्याच जणांनी मला कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि आणखी कोणीला जर मदत हवी असेल तर नक्की सांगा, कारण की कसं असतं बघा, आपली सगळ्यात जास्त हेल्थ खूप इम्पॉर्टंट आहे माणसाला, कारण की एखाद्यास पैसा कमी असला तरी चालेल पण हेल्थ आपली खूप प्रायोरिटी आहे. कारण की लॉकडाऊननंतर बघा खूप जण असे हे झालेले आहेत. चला आता आंघोळ करते आणि मी तुम्हाला नंतर भेटते.
आली बाबा आली.
ती ब्ल्यूवाली देऊ नका म्हणा, नाही तर ब्ल्यूवालीच द्या. मी मोबाईल पडेल बाबा हातातून. ब्ल्यूवालीच ब्ल्यूवालीच आहे, ब्ल्यूवाली नको म्हणलं तरी ठीक आहे. No problem, no problem, no problem.
Blue आली.
आयुष्यात खूप काही हवं असतं. ऊन मस्त पडले आज. आणखी का
आला दादा.
कसं करायचं हो, फक्त पॉवर ऑन करायची, स्टार्ट करायची, बाकी काही करायचं नाही, ऑटोमॅटिक सगळं होणार.
हां ओके.
हां, काहीच करायची गरज नाही.
इकडचं काय नाही करायचं का?
वॉटर लेवल ऑटोमॅटिक सेट करतं फंक्शन. कपडे टाकले की आधी कपड्याचं लोड घेतं, कमी कपडे असेल तर कमी टायमिंग घेतं, जास्त असेल तर जास्त कपडे घेतं.
हं. आणि किती अवर्स वगैरे काही नाही ना?
काहीच नाही, सगळं ऑटोमॅटिक घेणार, काहीच प्रॉब्लेम नाही. बाकी इकडे तिकडे बटन दाबले, मोड चेंज झाले की मग तुम्हाला परत चालू होणार नाही.
हं. हां, ते तसंच झालं त्या.
हां, त्याच्यामुळेच म्हणतो, जरी नाही कळलं तर माझा नंबर आहे, कॉल करतो.
तर बघा वॉशिंग मशीन घरी आलेलं आहे. शेवटी कंटाळून बघा दुसऱ्या एजन्सीकडून म्हणजे दुसऱ्या कंपनीकडे आम्ही फायनली वॉशिंग मशीन मागवलेली आहे. आणि जी आधीची एजन्सीकडून घेतलेली होती ना, त्यांनी काय आम्हाला जी खूप म्हणजे खूप त्रास दिला आहे, तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलंच. त्यामुळे हे दुसरे ते बावधानमध्ये जवळ कंपनी होती, त्यांनी खूप छान प्रकारे आम्हाला सर्व्हिस दिलेली आहे, डेमो पण दिलेला आहे. आणि आता जे काही कपडे आहेत बघा, खूप सारे कपडे पडलेले होते. नेहमीचे क्लासचे खूप कपडे पडतात बघा, त्यामुळे पहिल्यांदा म्हणलं मशीन लावून घ्यावी आणि त्यांनी डेमो तर दिलेला आहे, तुम्हाला अगदी थोडक्यात मी शेअर पण केलेला आहे. पण कसं असतं बघा, आपण पटकन मशीन लावली आणि त्यांना कॉन्टॅक्ट केलं तर बरं पडतं. त्यामुळे म्हणलं चला पटकन आपण हे डेमो जे दिला आहे ते पटकन त्यावेळेसच वर्क करते का नाही बघावं, नंतर आणखी आधीसारखा प्रॉब्लेम व्हायला नको बघा. तर भांडी झाडू पुसा आपण करू शकतो, पण हे कपड्याचं जे काय आहे ना खूप हेक्टिक जातं कपडे धुणं वगैरे. त्यामुळे म्हटलं चला पहिल्यांदा वॉशिंग मशीन आपली वर्क करते का बघूया आणि मशीनला कपडे लावूया. आणखी एकदा मशीन लावले एवढे कपडे बाकी आहेत बघा आता सध्या. कपडे मशीनला वगैरे लावले आणि चाळीस मिनटं बघा मशीन चालणार आहे, तोपर्यंत इकडे मुलांची लागलेली आहेत भांडणं. तर निमिष म्हणतोय की भजी बनव आणि तनिष म्हणतोय की दिरटं बनव. ह्या दोघांचं तुम्ही तुम्ही चालू होतं. फायनली दोघांनी डिसाईड केलेलं आहे की मम्मा भजीच बनव आणि उद्या आहे संक्रांत, त्यामुळं मुलांचं तनिष म्हणत होती मम्मा तू उद्या बनवणारच आहे भजी, तर आता नको बनवू. पण निमिष काय ऐकायला तयार नाही. हा निमिष म्हणतो मम्मा तू हमेशा तनिषच्याच आवडीचं करते, म्हणजे तनिष तो कधी म्हणत नाही ॲक्च्युली, भैया भैया करत असतो, पण भैयाच्या आवडीचं बनवतेस तो, असं सारखं त्याचं चालू होतं. तर म्हटलं नको चला निमिषच्या आवडीची भजी बनवा. आणि तनिष पण खरं तर राजी झाला की मम्मा ठीक आहे तू भैयाच्या आवडीचं ए सॉरी निमिषच्या आवडीचं बनव आणि म्हणत होता तनिष. त्यामुळे इथे निमिषच्या आवडीची आता भजी वगैरे बनवणं चालू आहे. तर बघा भजीचं बेसन मी इकडच्या कप्प्यामध्ये ठेवलेलं आहे. चला तर तुम्हाला रेसिपी दाखवते नेमकं मी कशा पद्धतीने भजी बनवते. तर ॲक्च्युली हरभऱ्याची डाळ विकत न आणता सम्राटचं जे बेसन असतं ना तेच मी घेते. आधी बघा मुलं लहान असताना इतकं काम वाढवून घेत होते मी त्यावेळेस, म्हणजे डाळ वगैरे दळून आणायची ना. आता मुलं मोठी झाले तर मी विकतचं बेसनचं पीठ आणि ते असंच होतं बघा बायकांचं. तर आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हवं आहे तेवढं इथं बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर ओवा घातलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सम्राटच्या बेसनचं खूप छान प्रकारे भजी होतात, तुम्ही खरंच एकदा आणून बघा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हिरवी मिरची घातलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी न घालता मस्तपैकी असे थोडंसं प्रेस करून आपल्याला ह्या हे चुरून घ्यायचं आहे. चुरून ह्यासाठी घ्यायचं की आपली भजी खूप छान प्रकारे क्रिस्पी आणि खमंग असे होतात. कारण की ॲक्च्युली ही मला मेथड ना सिंहगडला आम्ही गेलो होतो ना खडकवासच्या धरणाच्या त्या साईडला बघा, तिथे खूप छान प्रकारे खेकडा भजी मिळतात. पण हे खेकडा भजी नाही, आपले नॉर्मल भजीच आहेत, पण पाणी न टाकता थोडंसं चुरून घेतलं ना खूप छान प्रकारे टेस्ट लागते. कारण कांद्याचा जर रस असतो ना त्यामध्ये थोडासा उतरतो, त्यानंतर मिरचीचा, कारण आपण स्मॅश करतो म्हणजे स्मॅश म्हणजे चुरतो ना असं, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं उतरलं जातं, त्यामुळे टेस्ट छान लागते. चुरल्यानंतर बघा त्यामध्ये पाणी हलकंसं घालत घालत मी असं हाताने सगळं काही व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे बघा. आणि एकदम भारी अशी टेस्ट लागते. आणि सगळं मिक्स केल्यानंतर बघा त्यामध्ये अगदी थोडासा आपल्याला सोडा घालायचा आहे. कारण त्यावेळेस सोडा घालायचा, आधी सोडा अजिबात घालून घ्यायचं नाही, कारण की आधी जर तुम्ही सोडा घालत बसला तर खूप असे भजी ऑइली बनतात. त्यामुळे बघा मी आता करणार आहे लगेच, त्यामुळे मी इथे लगेच सोडा वगैरे टाकून घेतलेला आहे आणि अगदी थोड्या क्वांटिटीमध्येच भजी करत आहे बघा. मुलांचा हट्ट मी पुरवणार नाही तर कोण पुरवणार असं आहे बघा. त्यामुळे निमिषसाठी मी ते कांदा भजी मस्तपैकी बनवून घेत आहे. आणि बघा कढई तापायला मी ऑलरेडी ठेवलेली होती, कारण मुलांची घाई होती की मम्मा लवकर बनव लवकर बनव, आणि त्यातनं कसं तनिषला जायचं होतं जिमला, त्यामुळे म्हणलं चला पटपट आवरून घ्यावं. आणि नंतर मला पण बाहेर जायचं होतं, म्हणलं पटकन आवरलं की कसं बरं पडतं ना ह्यासाठी. मी ॲक्च्युली म्हणत होते डिनरला आपण बनवूया भजी, पण निमिष ऐकायला तयार नव्हता बघा. त्यामुळे इथं मस्तपैकी आता मी भजी वगैरे बनवून घेत आहे. शक्यतो तरी भजी म्हणजे आपलं कोणतंही तळण तळायचं म्हणलं ना, लोखंडाची कढई घ्यायची, त्यामध्ये खूप छान प्रकारे आपली कढई पण टिकते, तेल पण असं खराब होत नाही आणि खूप छान प्रकारे आपले जे काही तळायचे पदार्थ असतात ना ते पण तळले जातात बघा. आणि खूप हेल्दी असे मस्त काही काही गोष्टी ह्यामध्ये बनतात लोखंडाच्या कढईमध्ये. तर रेसिपी बऱ्याचशा मी तुमच्यावर शेअर करणारच आहे. तर बघा इथे मस्तपैकी आपले भजी तळून झालेले आहेत, एकदम मस्त असे लागतात बघा. बघा बघता क्षणी तोंडाला पाणी सुटत असेल तुम्हाला <laughs> बऱ्याच जणांच्या, माझ्या तर खरंच असतं तुमच्याशी बोलता बोलताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एकदम टेस्टी असे लागतात भजी. निमिषच्या कृपेमुळे भजी खायला मिळाले बघा. जुन्या घरी आल्यापासून काही असं नवीन बनवलंच नव्हतं, म्हणजे रोजचं आपलं भाजी चपाती हेच रोजचं चालू होतं बघा. म्हणलं चला निमिषचा हट्ट होता तो पुरवणं खूप गरजेचं होतं. नंतर म्हणतात मग म्हणायला लागतो की भैयाचं लाड करते, माझा करत नाही. त्यामुळे निमिषसाठी खरं हे बनवायचं माझा आटास चालू झालेला आहे. तर मस्त यम्मी आणि टेस्टी अशी भजी आहेत, अगदी साधी सिंपल आहेत बघा. तर ह्यामध्ये मस्तपैकी केचप घ्यायचं, शेंगदाणा चटणी पण घेऊ शकता. तर माझ्या मुलांना जास्त करून ह्यामध्ये केचप आवडतं. चला तर आपण आपण हे निमिषला देऊयात.
निमिष, कसं झालंय टेस्टला? तनिष, कसं झालंय? छान झालंय.